सर नमस्ते.
हां नमस्ते सर.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव सिद्धेश्वर माळे, मुक्काम पोस्ट माडेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
आपली जी मिरचीची व्हरायटी आहे सर, मिरची व्हरायटी कोणती हो?
5531 सर. होय सर.
5531 आहे की नाही? लागण करून किती दिवस झाले सर?
2 महिने झाले सर.
2 महिने झाले.
होय सर.
आता 2 महिने जर ह्याची उंची बघायला गेलं, उंची किती असेल हो?
2.5 फूट, 3 फूट, 2.5 फूट आहे सर.
आहे की नाही?
हो सर.
आणि लाग जर बघायला गेलो अगदी तळापासून आहे की नाही ते वरपर्यंत पूर्ण असा भरगच्च माल लागलेला आहे.
होय सर. हो सर.
तर आतली बाजू जरा दाखवा बरं सर, त्यात मिरच्या किती लागल्यात बघा बरं. एका झाडाला नाही सर, त्यातलं कुठलं जरी झाड घेतलं तर अगदी असं काय म्हणजे त्याला असं पारंब्या असतात ना, पारंब्या अशा मिरच्या लागलेल्या आहेत है की नाही?
हां हां हो सर.
लागण किती तारखेची सर ही?
हे जून 5-10 तारखेत, 5 ते 10, 5 दिवसाचं आहे सर.
है की नाही?
5 ते 10 असं 5 दिवस.
म्हणजे 5 ते 10 तारखेच्या आसपास लावलेले. म्हणजे ज्यावेळेला लागण केली त्यावेळेचं वातावरण काय होतं सर?
हे ढगाळ वातावरण सर, भरपूर पाऊस झालं.
हां,
पावसामुळे सगळ्यांचं प्लॉट वगैरे सगळं जरा खराब झाले.
ह्या वर्षी विक्रमी पाऊस झाला आपल्याकडं, म्हणजे पूर आले आपल्याकडं आहे की नाही?
बोथरा विक्रम पाऊस झाले सर. पूर आले.
म्हणजे आपल्या जतमध्ये पूर आला नाही, खरं भयानक पाऊस पडला.
पाऊस पडलो सर.
म्हणजे असा पाऊस कधी किती वर्षापूर्वी पडला होता सर?
ते 5-6 वर्षाच्या पाठीमागं कधी तर पडले आम्ही लहान असताना.
कधी तर पडलं होतं ते लहान असताना, ते आठवत होतं आहे की नाही?
होय सर.
असा पाऊस कधी पडला नाही.
हो.
ज्यावेळेला सर पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, त्यावेळेला पिकाचं काळोखी वाढते का कमी होते?
नाही सर, सर्रास लोकांचं सगळं पिवळं होते. माझं उलटं झालं तिचं. ते आम्ही SCTवैदिक वापरल्यामुळं काळोखी फास्ट.
हां, वाढली,
तिकडं पाऊस जास्त झाला की आपलं इकडं झाडं वाढतात.
वाढते म्हणजे.
आता पाला वगैरे बघा सर, इकडं कसं आहे, मिरचीचं पाला असं कोण म्हणणार नाही.
हां,
मिरचीचं पाला असं नसते, ते खायचं पानासारखं मोठं मोठं आहे त्या पद्धतीचं.
बर, खाऊचं मोठं पान असते झालेलं आहे.
हां, एक बघा, एक एक फूटचं असं हे
आणि जरी किती जरा लावा दाखवा बरं, किती उंच आहे त्याचं देठ जर बघायला गेलो, तुमच्या मांडीवर ठेवा सर, आणि ते वीत लावा बरं, किती लांबते, बरोबर एक वितीपेक्षा जास्त आहे.
एक एक, एक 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 डेटा जास्त सर.
त्याच्यात मिरची ठेवा बरं सर, एक लांबडी मिरची ठेवा त्यातली एक.
मिरची पण सर साधारण
जे राम सर नेहमी सांगतात बघा, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ आहे, फळ आहे.
फळ, पाना एवढं बरोबर फळच आहे सर.
म्हणजे आपण शेतकऱ्यांनी कशावर लक्ष दिलं पाहिजे सर?
आज SCTवैदिकमध्ये लक्ष देऊन हां पाना.
पानावर जास्त लक्ष दिलं.
पानावर लक्ष दिलं पाहिजे.
होय सर.
तर सर आपण ही जी मिरची लावली अगदी पावसाळी वातावरणात लावली आणि 2च महिन्यात सर ही जी वाढ झाली, आता जवळजवळ 2.5 ते 3 फूट वाढ झालेली आहे.
हां पावसा वाढले सर. हां, काय ते भरपूर आहे सर ते.
हा, जरा जरा नुसतं जरा प्रयत्न तर करा.
काय ढगात चांदण्या मोजल्या नाही ते,
1 2 3 4 5 6 7
हा,
ढगात चांदणं मोजल्या नाही ते मोजता येणार नाही.
8 9 10 11 12
म्हणजे
असं कसं कसं मोजणार?
कसं मोजायचं सर, तुम्ही हिशोब लागत नाही.
हा, म्हणजे
हिशोब लागत नाही.
150-200 हां चांद ढगात
मायांना म्हणतात बघा, काय झाले ढगात चांदण्या, आकाशात चांदण्या मोजायला दाखवा सांगितलं तर कोण मोजू शकेल का हो?
सर. नाही नाही सर. आणि वर सर आणि फळ चालूच आहे ना तसंच कंटिन्यू.
आहे की नाही?
हां फुलं चालू.
फुलं चालू आहेत, कळे.
हां
एवढ्या खराब वातावरणात सर ज्यावेळेला अतिवृष्टी होती,
सर, आजच तुम्ही आले म्हणून ऊन पडले, नाही तरी ते दररोज पाणी चालूच कंटिन्यू, 10 मिनिटाला पाऊस येतो.
चालूच आहे. आम्ही येते पण पाऊस पडले, ऊन पडले काय,
वातावरण ढगाळ, पाऊस मोठा नसतो, ढगाळ वातावरण.
हां, ढगाळ वातावरण कंटिन्यू.
आहे की नाही? ढगाळ वातावरण म्हणजे सूर्यप्रकाश नव्हता, आजच सूर्यप्रकाश चालू झालाय, आहे की नाही?
हां, नव्हता सर. होय सर.
आपल्याबरोबर ज्यांनी लागणी केल्या त्यांची परिस्थिती काय हो सर आज?
ते काय सर बोकडा काय मला विचारते मास्तर, तुझ्यात काय बोकडा बिकडा का आला नाही काय म्हणते.
हां,
आमचे प्लॉट बघायला या बाबा, काय तुम्हाला ते कळते म्हणतोय मी.
बर,
मग तू काय तसलं काय तर वापरतोस म्हणलं.
हां हां हां,
म्हणजे राम सरांचं ती वैदिकचं वापरतो.
बर, हां,
हे वैदिक वैदिक काय सांगतं रे, आम्ही सगळं वापरून बघितलं, आम्हाला काय होत नाही, ते सगळं असं सांगते, असं बोलते त्याने.
बर बर,
चला आमच्या प्लॉटला जाऊन मग ते कित्येक लोक येऊन व्हिजिट देऊन जातात.
जातात. त्यांना काय त्यांची प्रतिक्रिया काय आज रोजी?
त्यांच्या प्रतिक्रिया हे काय तर सांगते मास्तर, असं कसं शक्य आहे, एवढं कसं उत्पन्न निघते, असं त्यांचा प्रतिक्रिया आहे.
बर,
पण ते सगळं आपलं सॉईल चार्जरमुळं शक्य आहे.
शक्य आहे, अशक्य ते शक्य करतील SCTवैदिक.
हां, टेस्ट शक्य ते जादूचं कांडे आहे सर, ते जादूचं कांडीचं आहे.
आ कांडे,
आमच्या मळ्यामध्ये असं फिरवलं ना, आता शेजार तुम्ही सगळं शूटिंग घेऊन बघा, कुठं काही नाही.
हां, काय नाही, सगळं अगदी वृक्ष आहे सगळं असं, म्हणजे जिकडे तिकडे बघाल तिकडे असं
हां, जंगल जंगल. हां हां,
पडीक पडीक
पडीक जमिनी आहे सगळ्या.
पडीक पडीक पडीक. हां,
त्यातनं सर सुद्धा आपण सर नंदनवन फुलवलं हे, आहे की नाही?
फुलवलं नाही तर ते वैदिकचं कार्य आहे, माझं काम नाही. वैदिक नाही घडलं तरी तर काय, वरच्या प्लॉटमध्ये आहे बाजरी वगैरे पेरले बघा, वर सुद्धा येत नाही.
नाही, बर,
4-4 पोते DAP ओतले.
हां, केमिकल वापरून बघितले त्यात तुम्ही, म्हणजे तुम्ही प्रयोग सुद्धा बघितलेला केलेला आहे
हां, काय काहीच नाही, रिझल्ट नाही. केमिकलवर केले, आता शेंगा केले, भुईमुग केले, काय ते वर सुद्धा येणं झालं.
नाही? म्हणजे तुम्ही प्रयोग किती किती एकराला केला सर प्रयोग, वैदिकचा प्रयोग?
वैदिक, हां, वैदिकचं पण कंटिन्यू एक 3 वर्ष झालं सर, अर्धा एकर घेत असतं सगळं.
हां,
माझं जमीन सुपीक होत चालले.
सुपीक होत चालली.
हां, टोटल 3 एकर 4 वर्षामध्ये सर, ते आता 3-4 एकर जमीन होतं, 3 एकर अगदी ओके झाले.
आता आपली ही जर जमीन बघायला गेलो सर, अगदी पूर्ण खडकाळ जमीन आहे. हां हां,
अर्धा एकरला वापरलं नाही तेवढंच बाद आहे. 1 रुपये वापरला की 10 रुपये मला मिळते जास्त.
किती?
1 रुपयाला 10 रुपये मिळते.
म्हणजे राम सरांनी जे सांगितलं ते सत्यात उतरायला लागले.
हां, होय, 10 रुपये मिळते.
म्हणजे रुपये घातले की आपल्याला 10 रुपये होते. हे तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं की तुम्ही स्वतः सांग, म्हणजे तुम्ही अनुभवले हे सगळं?
मी स्वतः अनुभवलं सर.
अनुभवले. आता पण किती पिके काढली सर आपण?
मी टोटल चौथा पीक आहे सर.
अगोदर कुठली कुठली पिके घेतली? सुरुवात कशी केली सर?
फर्स्ट मिरची घेतली सर.
बर
त्यावेळी 12 टनाचं तर तुमचं व्हिडिओ झालेच ते, अर्धा एकर होतं.
बर, हां
नंतर कलांगडी घेतलो, त्यावेळी 30 टनाचं अवरेज आलं.
हां
नंतर 38 ते 40 गेल्या वर्षी जानेवारीमध्ये घेतलं.
हां,
आता जानेवारी जूनचं लागण मिरची आहे आता, आणि आता पुढच्या महिन्यात आम्ही कलांगडी घेणार.
बर बर
त्यावेळी SCTवैदिक सगळं वापरणार मी.
बर,
वापरणार म्हणजे मी काय थोडं बहुत वापरत नाही ते.
हां,
ते 2 एकरचं एक अर्धा एकरला डोस देतो मी.
किती एकराचा?
2 एकरचं राम सरांचं 2 एकर सांगताना मी अर्धा एकरला देतो तेवढं.
म्हणजे किती पटीने जास्त देतो आपण?
4 पटीने सर,
4 पटीनं बेसल डोस जास्त घालतोय,
आणि 4 पटीने पैसे मोजतो.
आहे की नाही? म्हणजे 2 एकराचा डोस अर्ध्या एकराला घातला तर ते किती किती एकराचं उत्पादन देते सर हे?
ते 2 एकरच देते सर.
देते की नाही?
हो
म्हणजे ज्या शेतकऱ्यांना शेती कमी आहे त्यांना तुम्ही संदेश काय द्याल सर?
हां, संदेश म्हणजे ते वैदिकचं वापरायला पाहिजे, Soil charger वापरायला पाहिजे.
हां हां
आपल्या गावामध्ये सेंटर आहे, सेंटरकडे जाऊन त्याची ट्रेनिंग वगैरे असते, ते जाऊन जरा भेटून वगैरे माहिती घेऊन स्वतः वापरत गेला ना शेतीमध्ये फायदा होऊ शकते.
हां बर.
फायद्यामध्ये कुठल्या सर्व्हिसला ऐकतच नाही.
हां,
सर्व्हिसचं महिन्याला 50,000 येणार आहे, दररोज 50,000 येते.
किती म्हणला?
महिन्याला 50,000 पेमेंट येणार आहे, महिन्यात 2 वेळा 50, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा 50,000 येते.
आहे की नाही? आता तोडा चालवून किती दिवस झाले सर?
थोडं म्हणजे 15 दिवस झालं तर 2 तोडा घेतले.
हां
माझं 40 लाईन आहे, कंटिन्यू चालूच आहे. थोडक्यात मध्ये दररोज 20 बॅग निघतेच.
बर. म्हणजे आतापर्यंत सर दोन तोड्यात किती पैसे झाले आपले?
40,000पर्यंत जाईल सर.
40,000 रुपये दोन तोड्यात झाले.
2 म्हणजे लई काढले नाही सर, आता एक 5-6 लाईन काढलो आहे मी.
म्हणजे किती दिवसात तोडा झाला सर? हां बर बर.
माझ्याकडे असं 37 लाईन आहेत.
त्यातल्या किती लाईनी काढल्यात आपण सर?
एक 4 लाईन काढले सर,
फक्त 4 लाईनी किती रुपये झाले सर?
एक 40,000 झाले.
झाले. अजून किती लाईनी राहिल्या आपल्या?
अजून आता कंटिन्यू असते सर, 8 महिने चालायचं पीक असते ना हे.
बर.
हे कंटिन्यू माझे एक 5 लाखापर्यंत जायला असं टार्गेट आहे.
अर्ध्या एकरात 5 लाख रुपये.
होते सर तेवढं.
बर. सहजासहजी होऊ शकते, सहज, बडे आरामसे, है ना?
सहज होतं असं असते, पण ते वैदिक वापरायला पाहिजे सर.
खेळत मिळत
हे खेळत मिळता म्हणजे अगदी तुम्ही
हां, खेळत मग हां, आणि टेन्शन मी वैदिकवर मग आणि हां
विश्वास वैदिकवर आहे सर, सगळ्यांचा त्यांचा विश्वास वैदिकवर आहे, वैदिकवर आहे.
विश्वास वैदिक वरचा.
वैदिकवर आणि टेन्शन मुक्त शेती करतो मी.
हां बर
मी रिलॅक्समध्ये असते, काही औषधचं टेन्शन घेत नाही, रोग आलेले औषध टेन्शन घेत नाही, बोकडा नाही काय नाही, आपला फसलाच पीक येते.
बर. जे ज्या शेतकऱ्यांनी, जे मुरब्बी शेतकरी आहेत सर, ज्यांनी जे 10-10 वर्षे 20-20 वर्षे ज्यांनी मिरची केली त्यांना सुद्धा सर अशी मिरची जमत नाही.
हां हां, त्याने काय म्हणते सर, ते औषध मार, हे औषध मार. दररोज माझ्या प्लॉटमध्ये भरपूर कंपन्या येतात.
बर.
काल संध्याकाळी आलं, आज सकाळी दोघं जण येऊन गेले.
हां,
मी हो म्हणतो, ते सगळं तिथंच ठेवतो आपलं आहे ते सॉईल चार्जर आपलं.
म्हणजे तुम्हाला पण शिकवायला बरेच कंपनी येतात म्हणा की.
दररोज येते सर, कंपनी येते आम्हाला फ्रीमध्ये होत.
बर
ते येतात पण प्लॉट आल्यानंतर येतात,
बर.
हां,
हां नाही.
लावताना येत नाहीत. ते प्लॉट असं तयार होऊन आल्यानंतर यांनी जे क्लिप बारीक बारीक टाकतात ना व्हिडिओ,
लावताना येतं. हां हां, ते बघून
हां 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 हां
ते बघून येतात,
येतो ते
बर.
मग आमचं वापर येतं आणि चांगलं येतं असं.
वापरा वापरा, म्हणजे मग दुसऱ्या लोकांना दाखवायला ते आणतात.
म्हणजे चांगल्या वस्तूला त्यांनी म्हणजे हार घालायला येतात,
हा,
हां हां, आमचं आहे म्हणून.
आमचा आहे म्हणून सांगा असं सांगायसाठी येतात.
हां, त्याने सांगते सर मला 10-20 मिनटं घेऊन ना,
असा विषय झाला तो.
हां
असं असं करा सर, एवढं केलं एवढं केलं एवढं करा म्हणून समजून सांग.
हां बर. म्हणजे वैदिक म्हणजे ताकद किती बघितलं का सर?
नाही सर, वैदिक म्हणजे हे पुराण काळातून आलेलं वस्तू आहे, आपण आत्ता बनवलेलं काय नाही.
बर. हां
हे रासायनिक सगळं टेक्नॉलॉजी आहे सर.
बर.
आज आहे आता ती जादू केल्यासारखं काम असते.
हां
2 मिनिटात विरा टाकली की काळं होते, तिसऱ्या दिवशी वाळून पडते.
हां. <laughs> म्हणजे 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 मोठं व्हायला पण दम नाही आणि मारायला पण दम नाही,
हां, हे काय नाही सर, इकडं प्लॉटला मला यायचं गरज नाही. मी संडे टू संडे येतो, दररोज येत नाही प्लॉटला.
आहे नाही? तुम्ही सर गळ्यात जी आयडेंटिटी आहे तुमची, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो सर आपण, तुम्ही नेहमी ड्युटीवरनंच आलाय आता पण, आहे की नाही?
होय सर, हां, होय होय सर, ड्युटीवर आलो सर.
म्हणजे तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही शेती तर तुम्ही अगदी संडे फार्मर
होय, शिक्षक आहे सर. संडे फार्मर आहे सर. हां, संडे फार्मर आहे सर. संडे रविवारी एवढे असतोय आणि सगळं असं कामगार वगैरे आहे.
येत आहे. हां, एवढी यशस्वी शेती होण्याचं रहस्य काय सर?
रस ते वैदिकच कारण तुला.
आहे की नाही?
होय.
मी एवढं तुम्ही विश्वास का टाकला सर वैदिकवर?
मग आता कोणावर जगावर कोणावर विश्वास ठेवायचं? राम सरावर विश्वास नाही ठेवला तर ठेवायचं कुठं?
बर.
सगळेजण म्हणते माझंच ठेवा म्हणते ते, प्रत्येकानं आपलं चांगलं आहे म्हणते.
हां, जे ते म्हणते आमचं चांगलं. बर
मग ते सरांचं वगैरे कार्यक्रमाला मी जाऊन तिथं प्रत्यक्षात बघितले, मला पण त्यांनी कौतुक केले, सगळे व्यवस्थित बोलले.
बर बर
आणि मला पण आता साधारण 1000 माणसं कॉन्टॅक्टमध्ये, तुमचे कंपनीबद्दल दररोज कॉल असते, व्यवस्थित सांगतो.
बर. कॉल असते तुमचं जे केलं. आपली जर मिरची बघितलं, आता मिरची तुम्हाला काय वाटतं किती माल निघाला आपल्यात?
मला घ्या एक माझं एक 25 टनापर्यंत टार्गेट आहे, ते तेवढं खेळत निघते सर.
बर बर. मिरचीच्या मुख्य समस्या कोणत्या हो सर?
मग हे बोकडणे
हां, आणि बुरी आहे. आता बुरी जर दावण्यावर जर बघायला गेलो सर, जास्त पाऊस झाला, हां,
बुरीचा शब्द ते दावणे बुरे वगैरे म्हणतात. मी शेती कधी करायला तुम्ही वैदिक वापरल्यापासून मला ते बुरे बिरे काय माहीत नाही, ते कलांगडवर कसलं रोग असते ते काय माहीतच नाही. रोगच कमी असते प्लॉटला,
म्हणजे रोग नाही.
रोग कमी आहे. कमी म्हणजे काय?
राम सर म्हणतात की बाबा हे पोषणावर जर काम केलं तर रोग येऊ शकत.
हां सर, आता हे मल्चिंग काढून खाली केलं ना, सगळं गांडूळच दिसते आमच्या प्लॉटमध्ये.
बर,
ते तुमचं वैदिक वापरल्यामुळे सगळं गांडूळ निर्माण ऑटोमॅटिक होते.
झाले
आणि विकत करायला परवा गेलो ते 1 किलोला त्याने 2500 रुपये सांगितले ते गांडूळला.
कशाला? बर, हां, कल्चर आणायला.
गांडूळ 1 किलो. आणि ते हे सांगितले तिथे त्यांच्या सांगोल्याला एक कार्यक्रम होता, मी गेलो होतो.
बर बर
मी म्हटलं माझं मळ्यातच पाहिजे तेवढं आहे म्हणलं, तयार करतो.
<laughs> बर. तुम्हालाच विकत देऊ का म्हणायचं, फुकट देतो घेऊन जावा म्हणायचं, आहे की नाही?
हां, सध्या आहे सर आता कंटिन्यू.
म्हणजे सर गांडू हा शेतकऱ्याचा मित्र आहे का शत्रू आहे?
सर काय विचारताय तुम्ही प्रश्नाचे?
आहे की नाही? खरं आहे खोटं आहे? म्हणजे मित्र आहे.
मित्र मित्र सर
प्रत्येकाने जर शेतकऱ्यांना जर रासायनिक वापरलं तर काय होईल हो त्याचं?
मरून जाते सर, मरून जाते.
मरून जाते, आहे की नाही?
हे वैदिक कसं आहे ना सर, पुराण काळापासून आल्यामुळं सगळं पोषक अंश ते ऑटोमॅटिक तयार होते.
बर, म्हणजे गांडूळ विकत आणायची गरज नाही, आपल्या रानात तयार झाली पाहिजे.
ते 2500 रुपये सांगितलं सर त्याने 1 किलो काय किती म्हणलं की माझ्या आता किती एक 50,000चं आम्ही ते वैदिकचं वस्तू वापरले, तर 50,000पर्यंत वापरलं आहे.
बर, हां,
माझ्या एका प्लॉटमध्ये तेवढं पुरत नाही, 50,000 गांडूळ कुठं आणून घालू मी?
कुठं आणून घालायचं?
हां,
म्हणजे की आपण विकत आणून ते पुरणार नाही आपल्याला, निर्माण होते.
ते ऑटोमॅटिक निर्माण होते सर, ते निर्माण होते सर.
वैदिक हे सत्य त्या गांडुळाचं काय अन्न आहे.
हा नाही सर,
अन्न जर तुमच्या म्हणजे जर समजा आता आपल्याला इथं मुंग्या गोळा करायचे तर आपल्याला काय ठेवलं पाहिजे सर इथं?
हां मुंग्या नाही सर, काय पाहिजे तिथं आता?
साखर ठेवली पाहिजे का?
होय होय
मुंग्या गोळा करायच्या आपल्याला साखर ठेवली तर किंवा गोळ ठेवला तर ते मुंग्या येतील. हे वैदिक कसं आहे सर, त्याचं ते अन्न आहे, तिथं ते दिलं शेतात तर ते नॅचरली तयार होणार, आहे की नाही?
येते तिथे. हा नाही सर, आठ तयार होणार सर. आणि पाणी सर, पाणी जास्त होते म्हणतात ना, आपल्या प्लॉटला कधी जास्त पण झालं नाही आणि कमी पडलं तर वाढलं पण नाही.
हां हां, नाही, वैशिष्ट्य आहे म्हणजे निसर्गासोबत शेती करते.
वैदिकचं ही एक विशेष आहे वैशिष्ट्य. हां हां,
जसं अतिवृष्टी झाली तरी चालणार.
मी प्लॉट लावताना लावलो सर, हे पाण्यामध्ये जाते म्हणून असं भेलो.
हां हां, सांभाळते
पाणी जास्त मध्ये पण सांभाळतं, कमी मध्ये पण सांभाळतं.
हां, कलांगडला पाणी कमी पडल्यासारखं वाटलं तरी पण काही नाही फरक पडलं.
सांभाळते. हां, आपण सर मे पूर्ण टेम्परेचरमध्ये मे महिन्यात व्हिडिओ केला होता, आहे की नाही?
हवेमध्ये. हां,
त्याचं शायनिंग काय होतं सर,
काय सर, सगळं आता महाराष्ट्र बघितले की तुम्ही बघितले, तर ते सांगून काय ते कौतुक होते.
आहे की नाही? म्हणजे माणूस खोटं बोलेल परंतु पीक खोटं बोलणार नाही.
नाही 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 सर, नाही सर.
आता सुद्धा सर ह्या एवढ्या खराब वातावरणात सुद्धा आपली मिरची कशी अगदी ताट मांडीनं उभा आहे,
बघा की सर, आता तुमच्या पुढे सगळे रिझल्ट तुमच्या पुढे आहे ते.
बघा सर, हे बघा
आहे की नाही?
हां, हे बघा मिरच्या.
मिरच्याचं बघा साईज बघा सर,
हे जर मिरची साईज बघितलं सर, त्यातली एक मिरची
हां,
असं
मला मोडून दाखवा बरं त्यातली एक.
हे बघा सर, कट करते,
हे बघा
कसं मी सर किती लांब उभा इथं,
कट करते सर. सर अर्धा बॅग घातला ना 10 किलो होते. लोकांचं एक बॅग दाबून दाबून घातल्यावर 10 किलो होते वेटिंगमध्ये.
किती ते दाबून दाबून घालायला लागते.
हां, दुसऱ्यांच्या मिरची दाबून घातलं की एक 10 किलोचं बॅग होते. माझं अर्धा बॅगला एक 10 किलो होऊन जाते.
सुट्ट्या सुट्ट्या ह्याच्यातच वजन
का बरं?
हे
वाढते, वजनात फरक आहे.
गर आहे, गर आहे.
ग्रोथ आतला गर जास्त. हां हां,
जर मोडून त्यातलं एक मला एक दाखवा बरं सर, आतलं आतलं जरा दाखवा सर.
हे बघा सर,
हे जर गर बघायला गेलो किती गर आहे, असं क्रंची आहे अगदी. होय, पूर्ण गर आहे ह्याला.
खट खट म्हणते सर.
आणि जी लांबी किती असेल सर, एवढी लांब हे 55 31 जर मिरची बघायला गेलो एवढे लांब हे येत नाहीत.
लांबी सर नाही सर, हे मी वेट पण केलं, एक ही 40 ग्राम होते सर, एक 40 ग्राम होते.
किती? 40 ग्रॅम म्हणजे
हां, ते शेकडावर विकल्यासारखं काम आहे सर.
मिरच्या <laughs>
म्हणजे 4 तोळ्याची एक मिरची आहे. काय म्हणायचं, 10 तोळ्या 10 ग्रामचा एक तोळा ना,
चार ना मोजले. हां हां हां, हे 40
4 ते 5 इंच मिरची येते.
म्हणजे म्हणजे 4 तोळ्याची एक मिरची आहे म्हणा की.
ग्राम होते सर एक. हां, हे
खरं कुठं आहे की नाही?
खरं आहे सर.
आणि हे जे सर त्याला कुठलं तेल लावलं हो?
तेल कुठलं हो, सगळं वैदिकचं जादू आहे म्हणून सांगायला की
हे चमक चमक कसं आहे बघा, ते तेल लावले का चमकायला लागले?
कुठल्या मिरच्याला तेल लावायचं बागेत
तेल कुठं
हा
डोक्याला लावायला मिळेल.
खरं कुठं आहे, अगदी ते पॅराशूट तेल लावले का चमकायला लागले बघा, आहे का चमक एवढ्या ह्याच्यात सुद्धा. आणि मिरची
हे फक्त वैदिकचा खेळ आहे बा सर, दुसरं काही नाही.
आहे ना
सगळे
मार्केटला घेऊन जातो, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय हो?
एक 2 रुपये कंटिन्यू जास्त. आता तुमचं आता माझा रोख आता गावात दिलो 40 न भरलं, मला 45 न दिलं,
म्हणजे किलोला 5 रुपये वाढवून मिळाले, काय नाही म्हणतं 2 रुपये,
2 रुपये तर फिक्स. हां, हे कसं आहे सर, आमचं सरळ आहे, वाकडत नाही, काय नाही, हे होत नाही, क्लिअर.
आहे की नाही? अगदी ते साच्यातनं काढल्या का झाले, आहे की नाही?
हां, प्रिंट काढलाय सर.
बघा सर, इथं सगळं सरळ दिसणार तुम्हाला. इथं पण आहे बागेत बघा, ते तोडल्यापेक्षा पण इथं बघा सगळं सरळ.
सगळ्या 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 सर हे ते झाडाला जर आपण काही असं म्हणू शकत नाही की बाबा एक सगळ्या सरळ आहेत सगळ्या, आहे की नाही?
हा, झाडाचं सरळ बघा. हे आता मिरच्या बघा कशी सरळच आहेत. हो, हे बघा.
तर ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये काय वापर केला सर?
ड्रिपमध्ये सर आता आपलं आमचं सावकार काय काय देते ते सगळं वापरले बघा.
सगळं दिले. बेसल डोस देण्यात, बेसल डोसमध्ये काय दिले?
बेसळ डोशात ती पोते एक 25 पोते वापरलं होतं.
अर्ध्या एकराला 25 पोती
होय सर.
होय,
का बरं एवढं का वापरले?
नाही सर, मी तुम्हाला पहिलं स्टार्टला सांगितलं ना.
मी त्यांना 10 पोते सांगितल्यावर त्यांनी तेवढं घेऊन गेलेत.
हां, 25 घेऊन गेले.
आणि इथं नाही, इथं नाही मिळालं, सोन्याला जाऊन आणले सर, दुसऱ्या केंद्रावरून आणले,
हा, मी 10 सांगितलं होतं त्यांना.
बर
परवा जाऊन वळसंगमधनं आणले, सावकारचं उपलब्ध होत आहे.
बर बर, जिथनं उपलब्ध होईल तिथनं आणायचं, कर घालायचं, सोडायचं नाही त्याला.
आणले सर, हां, खरोखरच आणले सर, चेष्टा
बर, म्हणजे विक्रमी घातल्याशिवाय विक्रम होऊ शकत.
होत नाही.
ह्यातनं सर शिकण्यासारखं एकच विषय, घाला विक्रमी, काढा विक्रमी.
हां बोला सर. हां, काढा विक्रम.
लोकांचा परिस्थिती काय झाली सर माहिती आहे का? घालताना विचार करून घालणार. दुकानदाराने 10 सांगितले का नाही, इथं 5च घालणार.
RNPH 18 3 kilo सांगितले की एक पुडा घालणार.
हे ना, हे आमचं भरपूर टाकले सर, भरपूर टाकले, 4-4 पाकिट टाकले आम्ही.
हां, 4-4 पॅकेट टाकले.
होय.
म्हणजे घालताना पण विक्रमी घातला आणि निघताना सुद्धा उत्पादन येते,
विक्रम तर सांगायला लागत नाही सर, तुम्ही बघते आता प्लेटवर आलेच की सगळं दिसतंय की पुढं.
आहे की नाही? तर सर, खास मिरचीच्या शेतकऱ्यांना तुम्ही साठी काय संदेश द्याल?
आता सॉईल चार्जरकडे जरा वळायला पाहिजे लोक, रासायनिक सोडायला पाहिजे.
हां हां
थोडं झालं की आपल्या गावातल्या सेंटरमध्ये जाऊन भेटून त्याची माहिती घेतलं ना भरपूर उत्पन्न.
हां. अभ्यासू शेती केली पाहिजे,
हां, बारीक अभ्यास करायला पाहिजे सर.
केला पाहिजे.
हां,
जर अभ्यासू शेती जर नाही केली तर परिस्थिती आता शेतकऱ्यांची काय झाली हो आपल्याकडे?
काय नाही सर, आपल्याबरोबरच असलेलं थोडं आसपास बघितलं सगळं, तर पोतं भरले ते काढून उपसून टाकले झाडं.
झाडं उपसून टाकली,
हो सर, मी 4,000 आणलं होतं, 16,000 रुपये आणलं होतं, 16,000मध्ये सगळं काढून टाकलं.
सगळं काढून टाकले.
हां, एकदाच एका गाडीमध्ये लोडमध्येच माल आलं होतं सगळं.
किती माल निघाले आता?
मालच नाही त्यांचं, माल निघायचं संबंध नाही नाही काही नाही नाही, सगळं गुंडाळून टाकलं.
खायला सुद्धा मिरची मिळाली, ठेचायला सुद्धा मिरची मिळाली नाही. नाही.
मग सर तू काय जादू केलं मला सांग, मी पुढच्या वर्षी करणार आहे. मग सांगितलं तुझ्या नियंत्रणाखाली आम्हाला जरा मदत करा असं म्हणते ते.
बर बर. म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन मागतात आता सगळेजण.
मार्गदर्शन वेळ मिळाला की सांगतो,
बर, जेवढं शक्य होतं तेवढं तुम्ही त्यांना सांगत असता.
प्लॉटवर पण जाऊन बघून येतो.
बर,
मग मी जाऊपर्यंत ते प्लॉट सगळं हातात गेलेलं असते.
गेलेलं असते. <laughs> म्हणजे एवढं झटपट असतंय त्यांचा कार्यक्रम, आहे की नाही?
झटपट रोग रोग लय जास्त.
आहे की नाही? तुम्ही सर राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली वैदिक, आहे की नाही? तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
होय सर, होय. राम सरांचं आमच्यावर वरदानच आहे असं म्हणतो सर.
हां हां,
माझं वैयक्तिक वरदान आहे. असंच प्रत्येक माणूस वापरलं की त्यांना पण फायदा होऊ शकतो.
होणार, आहे की नाही?
होणार सर.
जर मिरच्या जरा झाडं आणि जरा वर करा बरं. मिरच्या मोजणे शक्य आहे का होई?
नाही, हे काय आकाशात तारे मोजल्यासारखं आहे.
काय वाटतंय मिरच्या बघून आपल्याला, आहे की नाही?
हो.
म्हणजे रात्री आकाशात चांदण्या मोजायला सांगल्यागत झाडलं, आहे की नाही?
आणि आमच्या असल्या शेतकऱ्यांना जास्त सांगायला बी लागत नाही, कारण शेतकरी असं आहेत की ते आम्ही सांगितल्यापेक्षा पुढं पुढं विचार करणार आहेत.
हां, पुढचे आहेत. बर,
म्हणजे असे आहेत, असे ठराविक शेतकरी आहेत, असे मोजके आहेत की
हां,
वाढत चाललंय, वाढत चाललंय शेतकरी.
शेतकरी आम्ही.
म्हणजे जत तालुक्यात एक विक्रम व्हायला लागला आपल्याकडे.
हो, आता त्यांना आम्ही मार्गदर्शन करत नाही. आम्ही नुसतं आले येतात त्याने आणि आम्हाला विचारलं, आम्ही सांगितलं की मग 10 पोती नाही, मला 15 द्या, 20 द्या, असा विषयच असतो तो.
हां
एक्स्ट्रा एक्स्ट्रा सांगेल.
हा, सांगाल त्याच्या डबल वापरलं पाहिजे.
हां, आणि रोट नोटरी सगळ्यांचं 3-3 किलो बॅग दिलेत
हां हां,
हां हां, बर बर बर.
आणि हेल्थ दिलं आहे, हे सगळं पेस्ट दिलं आहे, 3-3 किलो मायकोचरा डबल घातले, त्यात दोन दोन पॅकेट घातले.
20 लिटरचं कॅन आणलं की साहेब ते मोठं कसं
आणि 20 लिटर आले ना कंटिन्यू
सॉईल चार्जरचं मोठं कॅन आणलं.
हां आणलं.
बर,
आणि कंटिन्यू यांचं 6-7 दिवसाला 2 लिटर सॉईल सोडलं जातं यांचं.
कंटिन्यू चालू आहे.
हो.
म्हणजे कठीण कठीण वातावरणात सुद्धा अगदी जबरदस्त आहे,
आता काही आता कंपन्या
वैद्यकीयमुळे सर काय प्रॉब्लेमच नाही, ते वातावरण कसलं पण होते.
काही कंपन्या आमच्या ह्याच्यावरनं रिपोर्ट द्यायला त्यांच्या कंपनीला, असं पण चालू, असं पण चालू.
आहे की नाही? बर.
तुम्ही पण प्लॉट बघता आहे की नाही?
नमस्ते सर. होय.
प्लॉटचं मॅनेजमेंट सर नुसतं तुम्हाला मटेरियल आणून देतात, तुम्ही स्वतः प्रॅक्टिकली ते शेती करताय आहे की नाही?
होय सर.
तुम्हाला प्लॉट बघून आता काय वाटतंय?
आता प्लॉट बघून सर आम्हाला खूप आनंद होतोय, कारण दुसऱ्यांचा प्लॉट वगैरे सगळं आता करपून बोकडा येऊन गेलेला आहे सर.
हां, आपल्या बरोबरचीच होती.
आपल्याबरोबर लागण केलेली.
बरं, हां
आमचं आता तुम्ही बघू शकता की कसं आहे काय.
हां, लाग चांगला लागलेला आहे.
होय सर.
समस्या कुठल्या आहेत का हो आता? समस्या काय राहिल्या आहेत का आपल्या?
आता सध्या आम्हाला काय समस्या नाही सर.
काहीच नाही.
नाही सर.
बरं, इतर शेतकऱ्यांच्या समस्या काय येतात हो मिरचीमध्ये?
त्यांना बोकडा आणि बुरी जास्त आहे सर.
जास्त आहे.
हो सर.
बरं,
त्यांच्या मिरच्याच बघायला मिळत नाही सर. आमच्यात कसं तोडायचं हे कळेना झालं सर.
हा,
त्यांच्या प्लॉटमध्ये मिरच्याच बघायला मिळत नाही.
बघायला मिळत नाही.
हो.
आम्ही कसं तोडायचं आणि कसं मार्केट करायचं हे कळेना झालं.
आता हात घातलं की सगळं ते मूठभर मिरची येते. जर हात लावा बरं जरा सर, कुठलं पण झाड घ्या आणि हात लावा घातलं की त्याच्यात मूठभर मिरची आली पाहिजे, है की नाही?
हां, कळेना. हं, हं, हं.
सहज. आणि सगळ्या तोडायला आल्या पण मिरच्या तेवढ्या आहेत आणि
सहज हो.
हो सर.
वर फुलकळी पण चालू आहे आणि सेटिंग पण चालू आहे.
कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. सेटिंगचा काय प्रॉब्लेमच नाही.
खरं आहे खोटं आहे?
खरं आहे सर.
मधमाशा पाहिजे तिथलं पळून येते सगळं.
काय म्हणलं सर?
मधमाशा पाहिजे तिथलं पळून येते सर.
पळून येतात.
सगळं आमचं प्लॉट सगळं मधमाशा सर.
म्हणजे जमिनीत आहेत गांडूळ आणि वरण आहेत मधमाशा, म्हणजे आपल्या सगळ्या आपल्या प्लॉटवर सगळ्या मित्र किड्यांचा वर्षाव व्हायला लागलाय.
हे हां, सगळं जैविक. हां, वाटतं जैविकवर चाललंय आमचं काम सगळं वैदिक.
वैदिक आहे की नाही सर?
हां, होय सर.
हे वैदिक शेती सर तुम्हाला काय वाटतं, वैदिक शेती फायद्याची का तोट्याची आहे नाही?
फायद्याचे आहे सर.
प्रत्येक शेतकऱ्यांना जर वैदिक शेती केली तर काय होईल?
त्यांना पण जरा भरपूर असा फायदा मिळेल आणि हे वापरून बघायला पाहिजे सर त्यांनी प्रत्यक्ष.
हां, बघायला पाहिजे है की नाही? प्रत्येकानं वापरलं तर काय होईल? 100% फायदा होणार प्रत्येक शेतकऱ्यांना.
हो सर.
होणार सर, होणार.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
आमचं माळीसाहेब आमचं.
मॅम नमस्ते,
नमस्कार.
हां सर.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं लिंबाजी माळे, मुक्काम पोस्ट मागेळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, मोबाईल नंबर सांगा sir.
Mobile number 9049951133.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.